शेतकऱ्यांच्या खात्यात आता योजनेचे हप्ते जमा होणार आहेत. किसान योजनेच्या हप्त्याबाबत ही माहिती समोर आलेली आहे.
Namo Shetkari योजनेचा आठवा हप्ता जानेवारीची जी काही येणारी तारीख आहे, अपडेट काय आहे? तर Namo Shetkari महाराष्ट्रातील लाखो शेतकरी सध्या Namo Shetkari महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहे. आणि सर्वात प्रथम महाराष्ट्रातील लाखो शेतकरी सध्या Namo Shetkari महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता सुमारे महिनापूर्वीच जो काय आला होता तो शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला असून त्यानंतर राज्य सरकारकडून मिळणाऱ्या अतिरिक्त आर्थिक मदतीकडे सर्वात जास्त जे काही मात्र हप्त्याच्या वितरणामुळे काहीच महत्त्वाच्या घडामोडी समोर आलेल्या जे काही शेतकऱ्यांचे चिंतेचे वातावरण निर्माण झालेले होते. आठवा हप्ता कधी मिळणार शेतकऱ्यांना ह्याची खूप आस लागलेली होती. तर शेतकऱ्यांनी तर 29 महानगरपालिकांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सध्या आदर्श आचारसंहिता लागू आहे. तर त्यामुळे कोणतेही आर्थिक जे काही योजना आहेत थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करताना शासनाला निवडणूक आयोगाच्या नियमांचे पालन करावे लागणार आहेत. आणि या कारणामुळे Namo Shetkari महासन्मान जो काही निधी आहे तो आठवा हप्ता अद्याप वितरित करण्यात आलेला नाही. तर निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर हा हप्ता दिला जाईल अशी शक्यता जे काही वर्तवली जात आहे. तर शासनाकडून जे काही अद्याप कोणतेही अधिकृत जाहीर झालेले नाही, तर अद्याप त्यामुळे शेतकरी वर्गात संभ्रम हा निर्माण झालेला आहे, तर वाढत दिसत आहे पूर्ण डिटेलमध्ये. दरम्यान या हप्त्याच्या पार्श्वभूमीवर पात्र लाभार्थ्यांना संख्येची जी काही मोठी घट होण्याची चिन्हे आहेत जे काही कृषी विभागाने सांगितलेले आहे. शेतकऱ्यांच्या निकषाने अंमलबजावणी अधिक काटेकोरपणे सुरू आहे. अपात्र विद्यार्थी जे काही आहे लाभार्थी तर वगळण्यासाठी मोठ्या प्रमाणावर छाननी मोहीम जी काही राबवली जातच आहे, तर याचा थेट परिणाम लाभार्थ्यांच्या आकड्यावर होत आहे. PM किसान योजनेच्या मागील हप्त्यावेळी लाभार्थ्यांची संख्या सुमारे 96 लाखांवरून 91 लाखांपर्यंत कमी झाली होती. त्याच धर्तीवर आता राज्याच्या योजनेची 4 ते 5 लाख शेतकऱ्यांची नावे यादीतून वगळली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नावे का वगळली? तपासणी दरम्यान सुमारे 28 जे काही हजार आहेत मृत जे काही नावं आहेत त्यांच्याकडून आढळून आलेले आहेत, तर तात्काळ काढून टाकण्यात येणार आहे. तर एकाच जमिनीवर 2 वेळा जे काही लाभ घेत असल्याची तर आठवलेल्या जे काही सुमारे 35,000 लाभार्थ्यांना अपात्र ठरवण्यात आलेले आहे. याशिवाय रेशन कार्ड अधिक नियम जे काही कडक करण्यात आलेले आहे असून जे काही कुटुंबातील केवळ एकाच दरम्यान जे काही योजनेचा लाभ मिळणार आहे, एकालाच लाभ मिळणार आहे. आयकर भरणारे जे काय आहे आयकर भरणारे शेतकरी तसेच शासकीय किंवा निमशासकीय जे काही सेवा क्षेत्राच्या कार्यात आहेत, जे काही असलेले आहेत, तर लाभार्थी या योजनेवर जे काही या सर्व कारणामुळे लाभार्थ्यांची संख्या कमी होत असून अनेक शेतकऱ्यांना अपेक्षित आर्थिक मदत केली जात नाही. याबाबत शासनांना जे काही आहे कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांच्या मते ही छाननी प्रक्रिया केवळ गरजू अपात्र जे काही अपात्र आहेत त्यांच्यासाठी शेतकऱ्यांपर्यंत योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी राबवली जात आहे. तर नियमांचे पालन केल्यास पात्र शेतकऱ्यांना हप्ता नक्कीच मिळेल असा विश्वास प्रशासनाकडून व्यक्त करण्यात येत आहे. तर मात्र तोपर्यंत Namo Shetkari महासन्मान योजना जे काही हप्ता आहे तो कधी भेटणार, राज्यातील शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. PM किसान योजनेच्या खात्यात 2000 कधी जमा होणार या हप्त्याबाबत समोर आलेली मोठी अपडेट. PM किसान सन्मान निधी योजनेबाबत नवीन वर्षाच्या सुरुवातीला शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. PM किसान 22 इन्स्टॉलमेंट जे काय आहे PM किसान सन्मान निधी योजनेबाबत सर्वात जे काही वर्षाच्या सुरुवातीला शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. देशभरातील कोट्यवधी शेतकरी आता 22व्या हप्त्याची वाट पाहत आहेत, पण त्यापूर्वी सरकारने काही नियमांमध्ये बदल केलेले आहेत. आवश्यक जे काही बदल आहेत ते पूर्णपणे आहेत. ते 2000 रुपयांच्या प्रत्येक नियमांचे पालन करणारच आहे, खात्यात जमा होणार नाही जर का. त्यामुळे ज्या व्यक्तीच्या शेतकऱ्याच्या सावध राहणे खूप गरजेचे आहे. PM किसान निधी हा किती मिळणार हा तुमच्यावरती डिपेंड आहे. तर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या दरवर्षी 6000 रुपये हा जमा होत असतो. तर 3 हप्त्यांमध्ये दिली जाते. 3 हप्ता 2000 रुपये असा डिवाईड करून होतो. तर 4 महिन्याचे 2000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवले जातात. आतापर्यंत शेतकऱ्यांना 21 हप्त्याचा लाभ मिळाला आहे. त्यापूर्वी जे काही बघू शकता, आता तुम्हाला जे सर्वात 22व्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. PM किसान 22वा हप्ता कधी मिळणार? तर रिपोर्टिंगनुसार PM किसान योजनेचा 22वा हप्ता हा फेब्रुवारी 20 जे काही तारीख आहे ते तुमच्यासमोर आहे. तर शेतकऱ्यांसमोर तर अद्याप अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे PM किसानच्या वेबसाईटवर सतत अपडेट तपासत राहा. PM किसानचा तुम्हाला अपडेटच येत राहतात, ते जेणेकरून कोणीही महत्त्वाची माहिती मिस करणार नाही. तर PM किसान योजनेतील सर्वात मोठा बदल यावेळी युनिक फार्मर ID संदर्भात सर्वात मोठा बदल करण्यात आला. या सरकारने स्पष्ट केले आहे की आता फक्त eKYC करून आणि नाही होणार. ज्या शेतकऱ्यांनी जे काही फॉर्म भरलेले आहे तर त्यांचा UDI number हा सर्व काही चेक केलेला जाणार आहे.
PM किसान योजनेतील सर्वात मोठा बदल काय असणार आहे? यावेळी युनिक जे काही फार्मर ID संदर्भात सर्वात मोठा बदल करण्यात आला, जे काही सरकारने स्पष्ट केले आहे. आता फक्त eKYC करून काम होणार नाही. ज्या शेतकऱ्यांकडे युनिक फार्मर ID नसेल त्यांचा पुढील हप्ता थांबवू शकतो. फार्मर ID ही शेतकऱ्यांची डिजिटल ओळख मानली जाते. जे काय त्यामध्ये जमिनीविषयक माहिती, पिकाचा शेता जे काही आहे, शेत जमीन जे काही आहे ते तुमच्या समोरच आहे. उत्पन्नाचा रेकॉर्ड, जोडलेली जे काही कागदपत्रे आहेत, फायदा फक्त पात्र शेतकऱ्यांनाच मिळावा आणि बोगस नावावर मिळणारे फक्त जे काही हप्ते थांबवलेले आहेत ते काय पूर्ण फार्मर IDला PM किसान योजनेशी जोडलेले जात आहे. तर एखाद्या शेतकऱ्याची अद्याप फार्मर ID बनवलेली नसेल तर त्याला 22वा हप्ता थांबू शकतो, ह्याची शक्यता नोंदवली जात आहे. तर नक्की वाचा. तर बोल ठाकरे बुलेट ट्रेन कुठून कुठे? eKYC करण्याचे मार्ग. PM किसानची अधिकृत वेबसाईट, त्याच्यावरती व्हिजिट करायची. येथे शेतकरी आपल्या मोबाईलवर OTPच्या जे काय आहे माध्यमातून eKYC करू शकतात. CSC केंद्रावर बायोमेट्रिक eKYC होऊ शकते. जवळच्या CSC केंद्रात जाऊन अंगठ्याचा बायोमेट्रिक करून घ्या, तो पूर्ण महत्त्वाचा आहे. PM किसान मोबाईल ॲपवर ॲप ऑथेंटिकेशन हे ॲप चालू करा. तर सरकारने मोबाईल वापरकर्त्यांसाठी फेम जे काही आहे ऑथेंटिकेशन म्हणजे तुमचा जो काही चेहरा आहे तो पण ठेवणार आहे. शेतकरी अद्याप डाउनलोड करतात, लॉग इन करतात, चेहरा स्कॅन करून eKYC पूर्ण करू शकतात.